समाजाचं दमदार प्रतिबिंब म्हणजे साप्ताहिक जोमदार. तांदळे गावातील jarange यांच्या स्वागताचे बॅनर पोलिसांकडून काढून टाकण्यात आले. यावर पोलिसांचे सांगणे होते, वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सांगण्यावरून आम्ही काढत आहोत, आपण वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोला. वरिष्ठ त्यांच्या वरिष्ठांकडे बोट दाखवत आहेत, पण हे वरिष्ठ नक्की कोण, त्यांचे नाव मात्र कोणी सांगत नाहीये. पण ऐन निवडणुकीच्या तोंडावर जरांगेमुळे नुकसान होऊ शकते आणि 400चा आकडा पार होणे मुश्किल वाटू लागल्याने jarange नावाचं वादळ शमवलं जात आहे का? या बहाण्याने हुकूमत या चित्रपटातील सदाशिव अमरापूरकर यांनी धर्मेंद्र यांना वापरलेला डायलॉग आठवतो. त्यात अमरापूरकर बोलतात, आप जब धमकी देने लायक बनोगे, मैं खुद तुम्हारा तकदीर लिखने तुम्हारे घर पे आऊंगा. असाच काहीसा तो डायलॉग होता आणि आज जरांगेंच्या बाबतीत असेच काहीसे चित्र आहे. jarange धमकी देण्यालायक झाले आहेत आणि सरकार त्यांचे muqaddar लिहायला पुढे सरसावले आहे म्हटले तर काही वावगे राहणार नाही. आपले काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला शेअर आणि लाईक करायला विसरू नका. हो, सोबतच चॅनल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका.